श्री स्वामी समर्थ कहाणी सोमवारची आठपाट नगर होता तिथे एक राजा होता त्याला चार बायका होत्या राजानं एकेकीला एक एक, एक एक काम वाटून दिलं पहिलीला दुखदुबत्याचं दुख काम सांगितलं दुसरीला स्वयंपाकाचं सांगितलं तिसरीला मुलाबाळांचं सांगितलं चौथीला आपली सेवा करावयास ना सांगितली अशी कामं वाटून दिली असे बरेच दिवस चाललं पुढं पुढं बायका भांडणं लागली एक म्हणे तूच का मुलाबाळांचं करावंसं दुपदुप त्यांचं का करू नये दुसरी म्हणे हिनंच का राजाची सेवा करावी आणि आम्ही का करू नये तिसरे म्हणे मीच का स्वयंपाक किनबाई व्हावे अशी आपली चौघींची भांडणं लागली हे एके दिवशी राजाचे कानी गेलं राजाचं मन उद्विग्न झालं मुख चिंताक्रांत झालं तसाच उठला कचेरीत गेला इतक्यात तिथं वसिष्ठ ऋषी आले राजानं त्यांना नमस्कार केला बसायला आसन दिलं वशिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं चिंताक्रांत दिसलं वसिष्ठांनी कारण पुसलं राजानं सांगितलं ऋषी व राजा उठले राणीच्या महाली गेले चारी राण्यांना एक ठाई हाक मारली भांडणाचं कारण पुसलं राणींनी सांगितलं पहिली म्हणाली मीच का असं करावं दुसरी म्हणाली मीच का असं करावं अशी आपली चौघींनी कारणं सांगितली राजा म्हणाला मला आपली ह्यांना हीच कामं सांगावीशी वाटतात तेव्हा वसिष्ठांनी अंतर्दृष्टी लावली भांडणाचं कारण शोधून काढलं नंतर ते पहिल्या राणीकडे वळले तिला म्हणाले अगं अगं तुला दुबदुबत्याचं काम सांगितलं आहे ना ती म्हणाली हो तर मग ऐक आता तू आदल्या जन्मी गाय होतीस रानात नेहमी चरत असस तिथं जवळच एक शिवलिंग होतं भर दोन प्रहारी त्याचवर तू दु दुधाच्या धारा धरीस त्याचवर अभिषेक करीस त्यामुळं तुला हा जन्म आला राजाची राणी झालीस पण गेल्या जन्मीचं व्रत अपुरं राहिलं ते पुरं व्हावं म्हणून शंकरानं ही आज्ञा राजाला केली त्यानंही तुला सांगितली ती तू मान्य कर नवऱ्याच मनी शंकरधर जसं तो सांगेल तशी तू वाघ म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील असा विशिष्टांनी आशीर्वाद दिला राणीनं त्यांना नमस्कार केला भांडण सोडून दिलं सुखासमाधानानं वागू लागली पुढं काय झालं ऋषी दुसऱ्या राणीकडे वळली तिला विचारलं तू का गं भांडतेस ती म्हणाली मीच का स्वयंपाकीन वागव ह्याचं मला कारण सांगा ऋषींनी अंतर्ध्यान लावलं कारण शोधून काढलं ते म्हणाले बाईबाई आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस कोरांना मागत असस तेव्हा दर सोमवारी उपवास करीस भिक्षेला जास पाचच घरी कोरांना मागस त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवीस ही भक्ती देवाला, देवाला आवडली त्यानं तुला राजाची राणी केली राजानं तुला हे काम लावून दिलं ते तू मान्य कर सगळ्यांना जेवू घाल सगळ्यांचाच आत्मा थंड कर म्हणजे तुझं व्रत पुरं होईल मनोभावे राजाची सेवा कर म्हणजे ती शंकरास पावेल आणि ती तुला काहीलाच लाभेल असा तिला आशीर्वाद दिला राणीने ऐकलं व ती सुखाध समाधानानं वागू लागली पुढं ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले भांडणाचं कारण विचारलं राणीनं सांगितलं ऋषींनी अंतर्ध्यान पावले पूर्वजन्मीची हकीकत जाणली राणीला म्हणाले आदल्या जन्मी तू वानरी होतीस दर सोमवारी चांगली चांगली फळं शंकराला अर्पण करीस स्वतः आपण उपवास करीस असा तुझा नेम असे म्हणून तुला देवानं राजाची राणी केली तू दिलेल्या फळांची देवानं तुला मुलं दिली राजानं ती तुला सांभाळायला लावली ती तू आनंदाने सांभाळ सुखानं वाघ यातच तुझं कल्याण होईल तुला शंकर प्रसन्न होईल असा तिला आशीर्वाद दिला राणींनी नमस्कार केला व सुखानं वागू लागले पुढं काय झालं ऋषी चौथ्या राणीकडे वळले तिला भांडणाचं विचारलं तिनं सांगितलं ऋषी म्हणाले आदल्या जन्मी तू घार होतीस आबाळत तू उडत होतीस त्यांच्या खाली एक शिवलिंग होतं भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरीस म्हणून तुला शंकर प्रसन्न झाला त्यानं राजाची राणी केली आणि छप्पर चा, पलंगावर बसवली असं त्यानं तुला सुख दिलं तसं तू राजाला दे म्हणजे तुझं कल्याण होईल असा आशीर्वाद दिला ऋषींनी चार राण्यांचं समाधान केलं आणि भांडण मिटवलं राजाला आनंदी केला व आपण निघून गेले पुढं सगळ्या राहण्या आनंदानं वागू लागल्या अशा तुम्ही वागा ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफुल संपूर्ण श्री स्वामी समर्थ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा